प्रख्यात खगोलशास्त्रज्ञ, लेखक आणि विज्ञानप्रसारक डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांचे मंगळवारी पुण्यातील राहत्या घरी निधन झाले. वयाच्या 86 वर्षी त्यांची प्राणज्योत मावळली. कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर नारळीकर झोपेतच अनंतात विलीन झाले. तसेच त्यांना कोणतेही दीर्घ आजारपण नव्हते. डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या निधनाने सर्व स्तरातून शोक व्यक्त केला जात आहे. त्यांच्या निधनाने वैज्ञानिक आणि साहित्यिक विश्वात मोठी पोकळी निर्माण झाली. त्यांनी खगोलशास्त्रातील संशोधन आणि विज्ञानाचा सामान्यपर्यंत प्रसार यासाठी केलेले कार्य अविस्मरणीय आहे. मराठीतून त्यांचे लिखाण ही महाराष्ट्रीय वाचक आणि जिज्ञासूंसाठी एक मोठी पर्वणीच होती. पद्मभूषण आणि पद्मविभूषण पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आले होते. वैज्ञानिक विषयात साहित्य निर्मिती करून विज्ञानाचा प्रसार करण्यात त्यांची अत्यंत मोलाची भूमिका राहिली. डॉक्टर नारळीकर यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले.